आपण आता चौक जिल्हा परिषद पंचायत समितीचे प्रचार सही- अ, प्रचार जो चालला आहे, आपल्याकडे खालापूर तालुक्याचे अध्यक्ष बी जे पीचे एकनाथजी पिंगळे साहेब आपल्यासोबत आहेत. तर ते प्रचार कशा प्रकारे करतायत? आज प्रचाराचा शेवटचा दिवस आहे, तो प्रचार तुम्ही कशा प्रकारे प्रचार केलाय आणि त्याचं सांगता कशा प्रकारे झाला?
आज ज्या दिवशी प्रचाराचा श्रीफळ वाढवला आम्ही त्या दिवसापासून आत्तापर्यंत प्रत्येक घरोघरी फेस टू फेस प्रत्येक माणसापर्यंत, प्रत्येक मतदारपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांच्या समवेत प्रचाराच्या माध्यमातून केला. प्रत्येक मतदारापर्यंत पोहोचून त्यांना भारतीय जनता पार्टीने केलेल्या केंद्रात आणि महाराष्ट्रातल्या सत्ते सत्तेच्या माध्यमातून, सरकारच्या माध्यमातून विकासाच्या दृष्टीने जी कामं या संपूर्ण महाराष्ट्र आणि केंद्रामध्ये झालेली आहेत त्याचा संपूर्ण आढावा लोकांपर्यंत पोहोचवला, लोकांपर्यंत त्या योजना पोहोचवण्याचं काम केलं आणि त्यांच्याकडे एकच मागितलं की जसा केंद्रात आज भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून विकास होतोय आणि महाराष्ट्रामध्ये देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या माध्यमातून विकास होतोय, तसाच या रायगड जिल्ह्यामध्ये एक रायगड जिल्हा परिषदेचा सदस्य म्हणून निवडून दिल्यानंतर या रायगडचा कायापालट करण्याचा प्रयास या तुमच्या म मतपेटीतून तुम्ही जर मला न्याय दिलात, विजय मिळवून दिलात तर नक्कीच या रायगडमध्ये या खालापूर तालुक्याचा विकास साधण्याचा प्रयत्न करेन, हा लोकांपर्यंत संदेश पोहोचवला.
आणखीन कोणत्या प्रकारचा अजेंडा घेऊन चाललेत? म्हणजे आता तुम्ही स्वच्छता अभियान जसं चालू आहे, पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी जसं तो घेतलेला आहे, तशा प्रकारे तुम्ही आणखीन काही मतदारपर्यंत पोहोचवणार आहात का?
हा स्वच्छता अभियान हा दिवसेंदिवस आमचा चालूच आहे. रोजचा रो महिन्या महिन्यातून महिन्याच्या पंधरा दिवसातून मोदी साहेबांचं ते वाक्यच आहे की स्वच्छ भारत अभियान. त्या माध्यमातून नुसतं स्वच्छ भारत अभियान म्हणजे जमिनीवरची साफसफाई तर करता येतच, पुन्हा आज देशाला ज्या भ्रष्टाचाराने बरबटलं आहे तो भ्रष्टाचार निर्मूलन करत असताना देशाला भ्रष्टाचार निर् भ्रष्टाचार निर्मूलनातून कसं स्वच्छ करता येईल हा सुद्धा प्रयत्न आज मोदी साहेबांच्या, फडणवीस साहेबांच्या आणि आमच्या सर्वांच्या माध्यमातून आम्ही रायगड जिल्ह्यामध्ये सन्माननीय आमचे आमदार जिल्हाध्यक्ष प्रशांत ठाकूर आणि आमचे लोकनेते रामशेठ ठाकूर यांच्या माध्यमातून आम्ही करतोय.
धन्यवाद. सचिन साळवी, कॅमेरामॅन साहेब, नवी मुंबई, रायगड.